येणार आहे.
दोन वाजता सांगितलं म्हणून आम्ही
नाही नाही, तुमचे दाखले यांचे तयार आहेत.
नाही नाही, तीनच्या नंतर, तीनच्या नंतर.
हे यांचे दाखले तयार आहेत का बघा ना पहिले.
लाईटच बंद आहे, बंद आहे.
नाही नाही, याला बघता येत नाही का? तुमच्याकडे दाखले प्रिंट होऊन येत नाही का? हे लॉग इन केलं का ना? महिना आता यांची तारीख आहे बावीस पाच, बावीस पाचला आहे, मग एक महिना होऊन गेला त्यांचा. यांच्या दाखला तुम्ही तारीख बघा, एक पाचला होऊन गेला, मग एवढा वेळ नाही लागला पाहिजे तुझा.
हो हो त्या मावशीचा मोबाईल, तो मोबाईल मोबाईल मोबाईल.
हे बघा आता ही handicap आहे, ही बाई आंधळी आहे. हां, एक एक महिना जर मिळत
हो साहेब, मोबाईल त्या बाई
माझा नाही त्यांचा.
नसेल तर कसं आहे?
त्या त्या बाईचा उचला
आणि हे बदलापूरच्या ग्रामीण आदिवासी पाड्यातून आले झाले असते, मग त्यांचे प्रिंट काढून ठेवले पाहिजे. तर कसं असतं
नाही, जोपर्यंत पावती देत ना सर, त्यामुळे
असं आहे ना. तर मग लाईट आणि हे ह्या गोष्टी तुम्ही करून ठेवल्या पाहिजे.
नाही काढून काढून नाही ठेवत.
तुमच्याकडे नाही नाही मग काढून ठेवले पाहिजे ना. तुमच्याकडे दाखले ही पावती त्यांची आहे, पण तुमच्याकडे रजिस्टर असेल ना, रजिस्टर असेल, पावती तुमची रिसिप्ट असेल, रजिस्टरला नोंद असेल, तर तुम्ही त्याच्या प्रिंट काढून ठेवल्या पाहिजेत ना. आले की लगेच द्यायचे, म्हणजे ते ह्या लोकांना तरी थांबायला नाही पाहिजे.
ऑनलाईन असलं तर रजिस्टरला नोंद करायची येत नाहीत ना.
नाही नाही, मग तुम्ही तुमच्याकडे डाटा कसा असतो? आता यांनी सबमिट केला, हा डाटा कसा तुमच्याकडे आला?
सर, अपलोड होतो ना, ऑनलाईन चेक करतो ना सर.
मग तुम्ही लिहूनच नाही ठेवत. मग ऑनलाईन जर असतील मग त्या दिवसाचे किती आपले पेंडिंग आहेत किंवा झालेले आहेत त्याचं काय ब- बघता येत नाही का?
ते ऑनलाईन करता येतं.
अरे पण बघितलं पाहिजे ना बेटा, असं नाही ना. मग
पण परत गेले.
ते बघा, यांना विचारा. हो साहेब, ते बघा, ते बघा, विचारा, समोरच आहे.
परवा पण तिकडे म्हणजे त्यांची तब्येत बिघडलेली सरांची, तर त्या मॅडम चिखलोलीवरून येणार होत्या, येतात बोला तर साडेबारापर्यंत आले नाहीत, मग आम्ही निघून गेलो.
हम्म. हम्म.
आणि काल तर शिबिर होतं, त्याच्यामुळे तर काय झालंच नाही. आणि आज आता लाईट नाही.
नाही मग एक आता किती दिवस झालं तुमचं हे?
माझा तिसरा, आजचा तिसराच दिवस आहे.
हां, तुमचं तुझं
माझे तर दीड महिना झाला.
तुझं कसलं आहे?
ते उत्पन्न दाखला.
पण दाखला दीड महिना लागला पाहिजे.
काय बोलणार, काय बोलणार?
हा, पंधरा दिवसात कशाला, आठ दिवसात झालं पाहिजे, सात दिवसामध्ये चार
मेन गोष्ट काय माहिती आहे का, इथं जे कायद्यानुसार दाखले जमा होतात ना त्यांचे कामं होत नाहीये, आणि जे पैसे देत आहेत ना बाहेरचे त्यांची कामं पटापट होतात. हे मी रोकड बोलतो, त्यांच्या समोर बोलतो.
पैसे देते का तीस पस्तीस रुपये किती आहे तुमच्याकडे?
सत्तर रुपये घेतात हे लोक आणि दाखल्याचे दहा रुपये, म्हणजे ऐंशी रुपये टोटल घेत आहेत.
हां,
पण आमचे कामं नाही होत, बाकीचे बाहेर एजंट लोकांचे कामं बरोबर होते.
कामं होत नाही.
पण नाही नाही, आता विषय ऐकून घ्या.
हे मी तोंडात तोंडावर बोलतो मी. काय
आता विषय ऐकून घ्या सर. जर अंबरनाथ तालुका
विषयाचा बात नाहीये, मी स्वतः बघितलेले, मी स्वतः बघितलेलं आणि मी चोवीस तास इथं जातो साहेब.
बघितलं तर बघू तुम्हाला.
आता किती दिवसापासून बंद आहे?
काय यांचं काय खरं आहे, किती दिवस.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.